25 लाखापर्यंत घराचं स्वप्न साकार करण्यासाठी मदत करणार मोदी सरकार, सलग 5 वर्ष मिळणार पैसे. जर तुम्हाला real estate मधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. घर घेण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकार तुम्हाला मोठी आर्थिक मदत करणार आहे. नेमकी ही मदत काय आणि त्यासाठी कोण पात्र आहे हे जाणून घ्या. सविस्तर माहिती. आपल्या हक्काचं स्वतःचं एक घर असावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. मात्र प्रत्येकाला हे स्वप्न पूर्ण करता येत नाही. खरं तर घराचं स्वप्न पूर्ण करणं हे फार कठीण काम आहे असं आर्थिक तडजोडीचा विचार केल्यास म्हणता येईल. मात्र आता घराचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारची प्रधानमंत्री आवास योजना 2.0 सर्वसामान्यांना फायद्याची ठरू शकते. या योजनेअंतर्गत पात्र अर्जदार व्यक्तीला 25 लाखाच्या गृहकर्जावर 1.8 लाख रुपयापर्यंत व्याज सबसिडी दिली जाते. ही सबसिडी 5 वर्षाच्या कालावधीत तुकड्या तुकड्यामध्ये जमा केली जाते. कर्जदार व्यक्तीच्या खात्यावर ही रक्कम जमा केली जाते. यामुळे कर्जातील मुद्दल आणि व्याज कमी होतो. कोणासाठी आहे ही योजना? ही योजना सरसकट लागू नसून काही निश्चित कमाई असलेल्या श्रेणीतील व्यक्तींसाठी आहे. वर्षाला 3 लाख रुपयापर्यंत कमावणाऱ्या आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गासाठी EWS, 3 lakh ते 6 लाख रुपये प्रति वर्ष कमवणाऱ्या वर्गासाठी LIG आणि वर्षाला 6 ते 9 लाख रुपये कमवणाऱ्या मध्यमवर्गीय कमाई असलेल्या गटासाठी MIG आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी शर्ती निश्चित करण्यात आल्या आहेत. थेट सबसिडी बरोबरच टॅक्स इन्सेंटिव्हमुळेही रिपेमेंट करताना बरीच सवलत मिळते. अर्जदार व्यक्तीच्या नावावर भारतात कोणत्याही राज्यात घर नको आणि अर्ज करणारी व्यक्ती आयकरानुसार निर्धारित गटामधून पात्र होणं या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अत्यावश्यक आहे. आयकर कायद्यानुसार ही मोठी सवलत. आयकर कायद्यामधील सेक्शन 24B प्रमाणे कर्ज घेणारे गृहकर्जाच्या व्याजावर दरवर्षी 2 लाखापर्यंतच्या सवलतीचा दावा करू शकतात. तसेच सेक्शन 80C प्रमाणे प्रिन्सिपल रिपेमेंटवर 1.5 लाख रुपयापर्यंत कपात करण्याची परवानगी आहे. यामुळे कर्जाचा कालावधी जसा वाढतो तशी अधिक बचत होत जाते. या गटातील व्यक्तींना प्रथम प्राधान्य. प्रधानमंत्री आवास योजना शहरी 2.0 भारताच्या प्रमुख शहरांमधील घरासंदर्भातील मोहिमेचा दुसरा टप्पा आहे. या योजनेच्या माध्यमातून शहरामधील प्रत्येकाचं स्वतःचं घर असण्याचं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे. योजनेमध्ये विधवा बरोबरच एकटीनेच गृहकर्ज घेणाऱ्या महिलांसाठी, वरिष्ठ नागरिकांसाठी, दिव्यांगासाठी, ट्रान्सजेंडर व्यक्तीसाठी आणि SC तसेच ST आणि इतर अल्पसंख्याकांना प्राधान्य दिलं जातं. ही योजना मूलभूत गरजाबरोबरच परवडणाऱ्या दरातील घराच्या मोहिमेला चालना देते. यामुळे वेगवेगळ्या आकाराच्या घरांच्या उपलब्धतेसंदर्भात शहरामध्ये लवचिकता निर्माण होते..